धारा कर म्हटलं लवकर लवकर पॅकिंग. हा किती वेळपासून कपडे चिवडून राहिली तू, हे ठेवू का ते ठेवू, धर कोणतेही कपडे ना कुठेही ठेवून दे, गावालेच जाणार आहे ना, कुठं दिल्लीला नाही जावाचं आहे आपल्याला. कर लवकर लवकर पॅकिंग, गावाले जाले उशीर होऊन राहिला.
करतो ना हो, करतो ना. तुम्ही कनी घाईच करता, पाहू द्या ना मले चांगल्यानं कोणते कपडे हाय नाही आहे. हा नाही तर राहीन ना मग इथंच भुलून गेलून जाईन तर. त्याच्यानं मी पाहून राहिली शर्ट आहे काय पॅन्ट आहे काय. हा चड्ड्या चुड्ड्या पावा नाही लागत काय लेकरायचे, इथंच राहून जाईन तर.
राहीन तर राहीन, हा राहीन तर कुठं पळून जाईन काय म्हटलं, घरीच राहणार आहे ना, हरपणार थोडी आहे. कर म्हटलं पॅकिंग, जास्त विचार नको करू. हा कायचा विचार करून राहिली तू, किती वेळचा पाहूनच राहिलो मी, बसली तर बसलीच आहे, विचारच करून राहिली. हा काय झालं म्हटलं, कोणत्या विचारात डुबली?
अम्मा काय काय विचार करेन मी, मी काय आता बसणार बी नाही काय, बसली तर काऊनच बसली न उभी आहे तर काऊनच उभी आहे. तुम्ही बी भल्ले बारीक वाटता बापा.
अहो बारीक नाही वागून राहिलो मी, हा किती वेळचा पाहून राहिलो मी, बसलीच आहे म्हटलं, तू विचारच करून राहिली, मला समजत नाही काय तू कायचा तरी विचार करून राहिली म्हणून, एक शब्दही नाही बोलून राहिली माझ्या संग, किती वेळचा बसलोय मी इथं.
अं, तर आता मी कामात आहे त्याच्यानं बोलली नाही तुमच्या संग.
अच्छा हात कामं करते तर तोंडही काम करते वाटते नाही?
<laughs> काय हो काही बोलता तुम्ही, जा बरं बाहेर जाऊन बसा, पहा म्हटलं त्याले लेकरायले कुठं आहे काय आहे तर.
आईजवळ होते ना?
हो आई जवळ आहे तर पहा ना आता तुम्ही थोडेसे, आई तिकडे घरातले कामं नाही करणार काय, त्यालेच पाहत राहीन काय. मग अजून जेवण खाऊन करून आपल्याला लवकर निघायचं आहे ना, पहा बरं थोडंसं त्याले, मग बस जा आरामात, नाही तर इकडेच घेऊन या त्याले दोघाले.
बरं ठीक आहे, पाहतो मी त्याले. घे म्हटलं ठेव हे कपडे गिपडे आणि चाल बरं लवकर गावाले.
हो हो चल गड्या, आता लवकर लवकर पॅकिंग करून ठेवून देतो, नाही तर अजून या माणूस चिडचिड लावून माया मांग, झालंच नाही काय झालंच नाही काय.
अहो धारा हे घे म्हटलं, तुझ्या लेकरासाठी कपडे आणले होते तर ठेवून दे म्हटलं बॅगेत. आता भुलली होती मी, बरं झालं मला ह्या थैला दिसला तर.
कपडे घेतले यायच्यासाठी?
हो हो आणले ना कपडे तुझ्या बाबानं बाजाराच्या दिवशी.
काय आई काय नाही आणायला पाहिजे होते कपडे, आ दोन दिवसासाठी तर आलो होतो आम्ही, कधी घेतच राहतं, दिवाळीले होळीले ठीक आहे पण अंदामंदात कायले घेत बसतं, हा बिनफालतू पैसे खर्च करतं म्हटलं.
अव मागं आली होती म्हटलं तू तेव्हा कपडेच नाही घेतले म्हटलं तुया लेकरायले. हा रिंकूच्या पोरीले आणि तुया ननदच्या लेकरायले दिले होते पैसे आणि तुया लेकरायले दिलेच नाही. तुले म्हटलं नाही होतं काय जेव्हा तू येशील म्हटलं मंदातच तेव्हा घेऊन देईन कपडे. त्याच्यानं म्हटलं आता तू आली तर घेऊन ठेवून द्यावं म्हटलं.
अ नाही घेतले तर नाही घेतले आई, मी काय म्हणून राहिली काय, आ मी काय रागा फुगतो काय म्हटलं, काऊन माया लेकराले कपडे नाही घेतले आणि काऊन मले साडी नाही घेतली, आ मी काय म्हणून राहिली काय.
नाही हो तसं नाही आहे, तू म्हणत गिनत काही नाही, पण घ्या नाही लागत काय म्हटलं. हा घ्या लागते, मागच्या वेळेसही नाही घेतले मग आताही नसते घेतले तर आम्हालाच चांगलं नाही वाटलं असतं. बरं जाऊ दे सोड, घेऊन घे आता हे कपडे घेतले तर. पाय बरं आखूड आहे का लंबे आहे तर त्या बाबांनाच आणले.
दाखव कसे आणले बाबांना कपडे तर.
अं, पाय ना बाबा पाहून घे, त्याले म्हटलं बरोबर सांगा म्हटलं कपडेवाल्याले सात आठ महिन्याचे लेकरं आहे बा, त्या हिशोबानं द्या कपडे, तर आणले बाप्पा तुझ्या बापानं.
हो काय आई, ड्रेस गिस मस्त आणला बाबानं. होते ना होते यायले, यायचा मापाचच आणला बरोबर बाबानं.
हा काय होऊन जाईल ना बरोबर, लहान तर नाही झाला ना ड्रेस जास्त?
नाही हो आई, लहान नाही आहे, बरोबर आहे ना, बरोबर आहे. ह्याही ड्रेस चांगला आहे, दोन्ही ड्रेस चांगले आहे, कलर गिलर चांगला आहे.
हा काय घालून देजो मग तुझ्या लेकराले कपडे.
हा काय घालून देऊ, राहू दे ना, मग कोणत्या कार्यक्रमात बी घालून द्या लागेल, नाही तर मग नवीन कपडे घालून द्या घालून द्या, जुने होते.
अहो तर घालूनच द्या लागते लहान लेकराचे कपडे, राखू राखू नको ठेवत जाऊ. हा नाही तर मग तीन चार महिने गेले का लेकराले आखूड होते ना कपडे, तर ठेवत नको जात जाऊ. नवीन राहो का जुने राहो घालूनच देत जाय, घालून फाडफोड करून ठेवून द्या.
हो आई, म्हणून घेऊन तर बरोबर राहिली तू, घालूनच द्यावा लागते ना, आकड होऊन राहिले आता त्याचे कपडे. दिवाळीत घेतले होते याच्या आजी ना, तर ते कपडे ताकड होऊन राहिले आता यायले.
हो तर तेच म्हटलं घालून देत जाय, नवीन कपडे राहिले म्हणजे घालून द्या, जुने झाले म्हणजे गाठोडीत बांधून ठेवून देत जाय. बरं कर मग पॅकिंग कर, तोपर्यंत मी पोळ्या टाकतो आणि मग ताटं वाढ आणि जेवण करून घ्या तुम्ही दोघंही जण.
बरं बनव मग पोळ्या.
हो तेच म्हटलं, मग अजून उशीर होईन तर जवळ तुलेच बोलन, वेळ झाला आणि वेळ झाला.
हो बाप्पा, मलेच बोला, माझ्याच मागं लागली राहते, कर लवकर ना कर लवकर.
हो तर मी बी तेच म्हणून राहिली, लवकर पॅक कर म्हटलं आणि तयारी कर आणि मग जेवण गिवण करून घ्या आणि मग करा तयारी जावाची.
ठीक आहे ना.
अरे हे तर शांताराम काका होय, कुठं निघाले सकाळी सकाळी? ओ शांताराम काका, अरे कुठून आला आवाज सुनीलचा? दिसून तर नाही राहिला समोर, मागही नाही दिसून राहिला. आवाज कसा काय आला मग सुनीलचा? माय कानं गिनं तर नाही वाजून राहिले सकाळी सकाळी. काका आवाज कुठून येऊन राहिला म्हटलं सुनीलचा? काका काका हाय कुठं ह्या? काका वर पा म्हटलं, वर वर आहे मी झाडावर. <laughs> हत्तीची बहीण वर आहे काय तो? आणि मी इकडे तिकडेच पाहून राहिलो, मी म्हटलं आवाज येऊन राहिला आणि दिसत काहून नाही म्हटलं तू. कुठं निघाले म्हटलं सकाळी सकाळी? कुठं नाही, वावरातच चाललो होतो, आणतो म्हटलं गाईसाठी चारा. हा काय अन काय करून राहिला म्हटलं झाडावर? हा कायच्यासाठी चढला? अं, काही नाही काका, बकऱ्यासाठी चारा तोडून राहिलो मी. असं असं बकऱ्यासाठी चारा तोडून राहिला काय? देजो बरं माईच्या वासरासाठी, हा दोन तीन फांद्या तोडून टाक म्हटलं खाली. अं, खालीच आहे ना काका, तोडून टाकले म्हटलं फांद्या, घेऊन जा त्याच्यातूनच दोन एक फांद्या. घेऊन जाऊ काय मग? घेऊन जा ना, घेऊन जा, तोडतो म्हटलं मी अजून. एक काम कर ना मग, आता तू गावातच जाऊन राहिला तर घेऊन जा जो मायासाठी. हा मला थोडंसं वावरात काम आहे, येतो मी वावरातून.
हत तिच्या तर काकाचं काम असं आहे, आपणच चारा तोडा आणि आपणच गावात न्या आणि त्याच्या घरी नेऊन द्या, असं आहे मग काकाचं काम. बरं बा ठीक आहे, नेऊन देईन म्हटलं घरी. घरी नाही रे, इथं कोठ्यात घेऊन जाजो ना. आ आता गाई ढोरं तिथंच आहे म्हटलं, तिथंच घेऊन जाजो, फक्त वासरासाठी देजो, गाई ढोरासाठी ताणतोच मी आता. बरं ठीक आहे ना, नेऊन देतो म्हटलं मी कोठ्यात. बरं बरं ठीक आहे, तोड मग चारा, येतो म्हटलं मी वावरातून. बरं बरं या मग.
अमाय धारा काय व?
हो ना काकू, धारा होय ना. काहून ओळखलं नाही काय?
ओळखतो ना व, ओळखतो ना. मी म्हटलं तुया काही अतापता राहतच नाही बा, कधी येतं कधी जातं, हा काही माहीतच नाही होत आम्हाला. अं, कधी आली होती म्हटलं?
अं, मले काय जास्त दिवस नाही झाले काकू, दोन दिवस झाले, आज चालली मी.
अमाय काय बोलतो, आज चालली काऊन बापा? आ काऊन म्हटलं दोनच दिवस राहिली, थांब ना अजून मस्त आठ दहा दिवस. हा काऊन तुझी आई हाकलते काय, ठेवत नाही काय तुझी माय? नाही हो, कायले हाकलन? आ पोरीले कोणी हाकलते काय म्हटलं? तिले तर म्हणतो राय हो बाई राय हो बाई, तर नाही म्हणते, तिकडे काम आहे ना वावराचे काम, त्याच्यानं थांबून नाही राहिली ते. हा काय मी म्हटलं काऊन बा लवकरच चालली म्हटलं, एवढ्या सकाळी सकाळी हाकलून राहिले पाहुणेले. नाही हो, सकाळी सकाळी कायले, आता नऊ वाजले ना. हो तर तेच म्हटलं, जास्त टाइम नाही झाला, नऊच वाजले आणि एवढ्या लवकर अं, केली पाहुणेनं तयारी. काऊन धारा गमत नाही काय आता?
नाही हो काकू, तसं नाही आहे, गमते ना, काहून नाही गमणार? आ लहानपणापासून ह्याच गावात राहिली म्हटलं, खेळली खुदली, आणि मला काय आता गमणार नाही काय माया गावात? गमते, पण आता तिकडे काम आहे ना वावराचे, म्हणे आजपासून बाया म्हणे वावरात यायची आजी, त्याच्यानं जावा लागून राहिलं. घरचे कामं करा लागते ना मग, स्वयंपाक पाणी भांडे हे ते सगळे कामं करा लागते मग मले.
हा काय चांगलं आहे ना, चांगलं आहे. हो हो पाहिजेच ना घरी कामं धंदे करायले. तुझी सासू वावरात जात असन तर तू घरचे कामं करत असन.
हो ना काकू, घरचे कामं गिमं करा लागते, मग वावरातले कामं करा, घरचे कामं करा, थकून जाते ना, त्याच्यानं होय चालली मी, नाही तर राहिले असते अजून दोन चार दिवस.
हा काय म्हटलं गावात येतं तर येत जाणं घरी, हा जवळले आणत जाणं, आणतच नाही चाय नाश्त्याले. मला माहित नाही बा तू आली म्हणून, नाही तर आली असती तुले बोलावाले. अन उमाबाई बी नाही पाठवत का जाय बा थोडीशी काकूच्या घरी चहा नाश्त्याले, हा पाठवत जा ना उमाबाई. अं, काय पाठव आता, तुझ्या मागं बी कामं राहते. आ अजून हे येईन चाय नाश्त्याले, ते यायचे कामं वाढन, त्याच्यानं मी पाठवतच नाही मग. अमाय कामं वाढन म्हणजे असे किती कामं वाढते बाबा? चाय नाश्ता बनवाले किती टाइम लागते म्हटलं? हा काय एक दीड घंटा लागते काय चाय नाश्ता बनवाले? दहा मिनिटाचं तर काम आहे, आणि दहा मिनिटात काय असा कोणता फरक पडते? बुवा म्हटलं आता ये जा तर ये जा म्हटलं घरी चाय नाश्त्याले.
ठीक आहे ना काकू, पुढच्या वेळेस येईन म्हटलं तुमच्या घरी.
हो हो ये जा म्हटलं, हे धारा तर कोण्या कामाचीच नाही आहे, येते पण येत नाही घरी. पुढच्या वेळेस ये जा म्हटलं आठवणीनं.
ठीक आहे ना काकू, येतो येतो नक्की येतो पुढच्या वेळेस.
अन तू कुठं निघाली म्हटलं एवढ्या सकाळी सकाळी? काही नाही, चालली होती आईच्या भेटीले. माझ्या आईले बरं नाही वाटून राहिलं म्हणते, दोन एक दिवस झाले बिमार बिमार आहे ते, तर येतो म्हटलं पाहून. त्याच्यानं आज सकाळी लवकर उठले, कामधंदे केले आणि लवकर चालले जातो, मग तिकडून वापस यावं लागन ना. मग तुम्हाला तर माहीत आहे माईचे कसे आहेत, घन घन करते कामासाठी, चालली गेली आणि चालली गेली, थांबणं नाही परवडत मले. त्याच्यानं म्हटलं लवकर जातो, मस्त दिवसभर थांबतो आणि संध्याकाळी वापस आपल्या घरी. हा काय काय झालं तू यायले, म्हणजे सिरियस घे आहे काय?
नाही नाही सिरियस नाही आहे, आता होतच राहते ना, ताप जरा येतच राहते या आता ह्या उन्हीच्यानं. हो हो ताप जरा काय चालूच राहते. हो काल दवाखान्यात गेली होती म्हणते आई, सलाईन गोळ्या हे ते घेतल्या तिनं. तर चला म्हटलं मी पाहून येऊन जातो, लय दिवस झाले गेली नाही मी, कामा कामानं कुठं जाणंच नाही होत ना, आज टाइम भेटला तर चला म्हटलं आता चाललीच जातो मी. हो हो जाच लागते ना, कामं काय बाराही महिने कामच आहे आपल्या मागं, हा फुरसत काढून जाच लागते. नाही तर काय मग त्याच्यानं म्हटलं चला बाबा चाललीच जातो, थोडीशी जाईन तर माया आईला तरी बरं वाटन, पाय बा आली माई पोरगी पावाले, नाही तेवढंच चांगलं वाटन तिले. हो हो
अं, चला तर मग काकू म्हटलं संग मगच जाऊ.
चाल ना मग, ऑटो गिटो लागला असन तर चाललो जाऊ. हो चाल बाबा, मी बी यायले बसून देतो आणि मग वावरात जातो म्हटलं. हा काय सोडून द्यायला आले नाही? हो ना सोडून तर द्यास लागते. चाल मग. हो हो चला चला व्हा पुढं.
आई अजून गेलीच नाही म्हटलं वावरात, अकरा वाजले तरी घरीच आहे म्हटलं, काहून आज जात नाही काय?
नाही ना रे आज नाही जात ना, जावा तर राहिलं असतं तर दहाच वाजता चालली गेली असती, आज कॅन्सल केलं जाणं.
काहून नाही? काल तर म्हणत होती सरिता आहे ना मी आहे अशी म्हणत होती ना तू, अन आज काय झालं म्हटलं वेळेवर?
हो जाणार होतो पण अचानक तिच्या घरी तिचा भाऊ आला पाहुणपणा, तर मग पाहुणे असल्यावर येईन काय ते कामाले, तर मग म्हणे थांबून जा वहिनी म्हणे आजच्या दिवस थांबून जा, उद्यापासून येईन म्हणे मी, त्याच्यानं मग कॅन्सल केलं.
हा काय मी म्हटलं काय झालं बा म्हटलं आई घरीच आहे.
अ मग काय मी एकटीच जाऊ काय वावरात फणं वेचाले, एकटी किती वेचन म्हटलं मी, हा एकटीनं होते काय म्हटलं एवढ्या मोठ्या वावरातले फणं वेचणं, आणि गमत बी नाही मग एकटी राहिली तर, कोणी ना कोणी तर पाहिजे ना संग बोला चालाले. आता आम्ही दोघी राहिलो असतो तर वेचले असते, पण तिनं कॅन्सल केलं तर मी म्हटलं राहू दे म्हटलं, मी घरचे कामं करून घेतो आज, आराम करून घेतो म्हटलं, उद्यापासून लागन मग कामाले, आणि परवाच्या दिवशी तर येतेच मग त्या.
हा काय बरं ठीक आहे ना, कर मग आराम.
कायच्यानं आले म्हटलं तुम्ही, बसनं आले का ॲटोनं आले?
आम्ही काय बसनं आलो ना, बसमध्ये जागा भेटली मस्त, बसनंच आलो आम्ही दहाच्या बसनं.
हा काय, आणि लेकरं कुठं आहे म्हटलं, यायले नाही आणलं काय, आ ठेवलं काय तिथंच?
<laughs> आले नाही दोघे जण आले, बाहेर आहे बाबाजवळ.
अच्छा बाजेवर बसलाय काय, आल्याबरोबर गेले नाही आजोबाजवळ?
हो नाही.
बरं धुवा मग हातपाय धुवा आणि जेवण घेऊन करून घ्या, स्वयंपाक तर झालाच आहे.
नाही आई जेवण नाही करत आम्ही, जेवण करूनच आलो घरून. आईनं लवकर स्वयंपाक बनवला आज, मग जेवण खाऊन करूनच निघालो आम्ही.
हा काय मला माहीत होतं तुम्ही आज येणार आहे म्हणून, तर तुमच्यासाठी स्वयंपाक बनवून ठेवला मी.
हा काय पण आताच नाही करत म्हटलं, दुपारी की पाहा लागेल मग.
बरं बरं माय बाप्पा चाल बाप्पा, नळ चालूच होता बंद करतो, पाणी वाया जात असन.
काय हो, आजच्या दिवस थांबलो असतो मस्त तर. तुम्ही लय घाई करता, चालना धारान चालना धारा. सकाळी फोन लावून तर विचारायला पाहिजे ना, आई येते का नाही येत बाया म्हणून.
अं, उद्या तर याच लागलं असतं ना आपल्याला. आज येणं काय ना उद्या येणं काय सारखंच आहे.
अव तसं नाही आहे, आज जर थांबली असती मी तर म्हटलं तिकडे रंजनाच्या भेटीला गेली असती, संजूच्या भेटीला गेली असती. आ अजून त्या काकूच्या घरी जायचं होतं, माई भेट नाही झाली असती काय सगळे संग. तुम्ही बी घाई करता.
अं, तर आता दोन दिवस राहिलो आपण तर गेली काहून नाही? हा, आजच जायचं होतं काय तुले? दोन दिवस मस्त घरी राहिली, गोष्टी करत चालला जाऊ पाच दहा मिनिटासाठी आणि येऊन जाऊ भेट घेऊन.
बरं जाऊ दे आता, पुढच्या वेळेस पाहा लागन. आता काय करता म्हटलं, जाता काय कामाले एवढ्या दुपारी?
अकरा वाजता कोण जाते म्हटलं कामाले? हा, तुला तर माहीत आहे मी दहा वाजता जातो म्हणून. गेले असन मायासंगचे कामावर, बसले का ते माई वाट पाहत.
माई वाट पाहत म्हणता, मस्त संध्याकाळी येणं होत होतं आपलं आरामात. घाई घाईनं घाई घाईनं करणं धारान करणं धारान चालणं धारा चालणं धारा, भल्ली घाई येते बा तुम्हाला.
अं, झालं आता म्हटलं, आता मले काय माहीत आईचं कॅन्सल झालं म्हणून.
जाऊ द्या बापा, तुमच्याबरोबर काही लागत नाही मी. आता आली मस्त, हातपाय धुतो आणि आराम करतो.
आराम करतो नाही, पहिले लेकरायले चारून दे म्हटलं काही. हा, खाल्लं नाही त्यानं घरी, माहीत आहे ना तुले?
हो हो देतो ना त्याले चारून देतो ना.
हो, तेच म्हटलं, नाही तर भुलून जाशील.
नाही हो, बोलत नाही ना. आता हातपाय तर धुऊ द्या मले, आल्याबरोबर काय चारूनच देईन काय? हा सरळ घरातच जाऊ काय म्हटलं, हातपाय धुतो, हा साडी बदलवतो आणि मग चारून देतो त्याले आणि मग झोपून देतो.
बरं बरं.